नमस्कार. जानकी आता नानांना कोर्टात घेऊन येते आणि आता कोर्टात नानांना बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता आशुतोष निंबाळकर सयाजीला म्हणतो, हा माणूस जिवंत इथे आलाच कसा? तुम्ही काय फिल्डिंग लावली आहे? मला म्हणालात मी त्याला व्यवस्थित फिल्डिंग लावून किडनॅप केला आहे आणि काय हा माणूस इथे आलाच कसा? सयाजी म्हणतो, अरे मलाच काही समजत नाही, हा इथे आला कसा? आता सयाजी खूपच घाबरलेला असतो की आता हा नाण्या इथे आला कसा? ऐश्वर्यासुद्धा घाबरते. सारंगला धक्का बसतो की आपले नाना जिवंत आहेत. नाना जिवंत असून सुद्धा ऐश्वर्या बोलत होत्या की ते मेले मेले म्हणून. आता ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सर्वच जण नानांकडे बघत राहतात. आता जज साहेब म्हणतात, पुरुषोत्तम रणदिवे हे तर जिवंत आहेत, मग त्यांचे DNA टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे आले? ते तर निगेटिव्ह यायला पाहिजे होते, मग ते पॉझिटिव्ह आले कसे? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, जज साहेब तेच ना, DNA टेस्टचे रिपोर्ट चेंज केले होते, बदलले गेले होते, विरोधी पक्षाने ते बदलले होते. नाना गेले आहेत हे त्यांना सगळ्यांसमोर आणायचं होतं, त्यांना खोट्याचं खरं करायचं होतं, म्हणून त्यांनी DNA टेस्टचे रिपोर्ट बदलले आहेत. खरे DNA टेस्टचे रिपोर्ट माझ्याकडे आहेत. आणि ते रिपोर्ट सौमित्र कोर्टात दाखल करतो. जज साहेब ते बघतात आणि त्यांना धक्का बसतो की हे खरे रिपोर्ट आहेत. आता नानांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं. जानकी त्यांना घेऊन जाते. आता नाना घडलेला सगळा प्रकार कोर्टात सांगतात. आशुतोष निंबाळकर तर हादरून जातो, तो खालीच बसतो, तो कोणत्याही गोष्टीवर ऑब्जेक्शन घेत नाही. आता सयाजी आणि ऐश्वर्याला कळून चुकतं, आता आशुतोष निंबाळकर हा हरलेला आहे, आता तो आपल्याला सोडणार नाही. आशुतोष निंबाळकर गप्प शांतपणे बसलेला आहे हे बघून सौमित्राला समजून जातं की आता हा कळून चुकलेला आहे की हा हरणार आहे, म्हणून सौमित्र सगळी केस हँडल करतो. आता नाना सांगतात की हे सगळं या ऐश्वर्याने आणि सयाजी विखे पाटीलने केलेलं आहे. यांनीच मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, यांनीच मला किडनॅप केलं होतं आणि एवढे दिवस त्यांनी मला अन्न पाणीसुद्धा दिलं नाही. आज मला माझ्या सुनेने येऊन वाचवलं म्हणून मी इथे आलो आहे. खरंच खरंच माझ्या सुनेचे खरंच माझ्यावर खूप उपकार झाले, नाहीतर मी तिथे राहून न अन्न पाणी घेता मेलोच असतो. या ऐश्वर्याने आणि सयाजीने माझे खूप हालहाल केले. आता ते ऐकून ऋषिकेश आणि सौमित्राला खूप राग येत असतो. आता जानकीला सुद्धा खूप राग येत असतो. आता ऐश्वर्या आणि सयाजी एकमेकांकडे बघून हादरत असतात आणि दोघांनाही घाम फुटलेला असतो. आता सारंगला सुद्धा समजलेलं असतं की हे सगळं ऐश्वर्या आणि सयाजीने केलेलं आहे, म्हणून सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही नानांना किडनॅप केलं होतं, अहो लाज नाही वाटली का तुम्हाला नानांना किडनॅप करताना? आणि सयाजी तुम्ही तर काही बोलूच नका, तुम्हाला मी विचारलं होतं माझे नाना तिकडे आहेत का, तेव्हा तुम्ही नाही म्हणालात आणि ऐश्वर्या आणि तुम्ही माझ्याशी खोटे बोलले आहात, तुम्ही दोघेही माझ्याशी विश्वासघात केला आहात, तुम्ही माझ्या मनातून पूर्ण उतरले आहात, मी तुम्हाला दोघांना कधीच माफ करू शकत नाही. आता जज साहेब आपला निर्णय सुनावतात. पुरुषोत्तम रणदिवे हे जिवंत असून त्यांना किडनॅप करणाऱ्या ऐश्वर्या आणि सयाजी विखे पाटील यांना पोलीस कोठडी होत असून त्यांना 50,000चा दंड सुनावण्यात येत आहे आणि ऋषिकेश रणदिवे यांची पुरुषोत्तम रणदिवे यांच्या केसमधून निर्दोष मुक्तता होत आहे. त्यांनी आपल्या वडिलांचा खून केला नाही हे स्पष्ट दिसत आहे. ते यातून निर्दोष मुक्त होत आहेत. आता जानकी आणि ऋषिकेशला खूपच बरं वाटतं. ऋषिकेश येऊन जानकीला मिठी मारतो आणि नानांच्या पाया पडतो. मात्र ऐश्वर्या आणि सयाजीचे धाबेच दणाणतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.